कोकणात पावसाळा सुरू झाल्यावर अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. मग तुम्ही नियोजन जरी किती केलेले असले तरी निसर्गापुढे माणूस कायमच हतबल होतो. हेच उदाहरण आज आपल्याला पाहायला मिळते ते वाटुल दाभोळ रस्त्यावर भांबेड पवारवाडी येथे रस्त्याच्या मधोमध अगदी संपूर्ण रस्ता पॅक करून एक मोठं वडाचं झाड कोसळलं आणि तब्बल 2.5 ते 3 तास वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली, हे आपण समोर दृश्यात पाहू शकतो. झालेल्या घटनेनंतर प्रशासनाला लगेच समज दिली, परंतु बरेच वेळ होऊनसुद्धा प्रशासनाला जाग आलेली दिसली नाही. परंतु गावातील नागरिक आणि उपस्थित सर्व गाडीवाले या सर्वांच्या सहकार्यातून शेवटी 3 तासांनी वाहतूक पूर्ववत सुरू करण्यात आली.